नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की जर तुमचा मोबाईल चोरीला गेला तर तो पुन्हा मिळवू शकतो का? बऱ्याच जणांचे मोबाईल चोरीला जातात, पण त्यांना हे माहित नसतं की त्यांचा मोबाईल कसा बघायचा. बरेच जण लोकेशन वगैरे ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतात, पण ज्यावेळेस मोबाईल दुसऱ्याच्या कोणाच्या हाती लागतो त्यावेळेस तो व्यक्ती लोकेशन बंद करून, इंटरनेट बंद करून, वाटलंच तर सिम कार्ड काढून टाकून पुन्हा तो वापरतो. त्यामुळं तो मोबाईल आपल्याला सापडणं अवघड होऊन जातं. तर आज मी तुम्हाला अशा काही सेटिंग सांगणार आहे, ते जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये करून ठेवल्या तर मोबाईल हरपल्यानंतर त्याने सिम जरी काढलं, फ्लाईट मोड जरी केला तरी तुम्ही तुमच्या मोबाईलचं लोकेशन सापडू शकता. तर ते कोणत्या सेटिंग्स आहेत त्याबद्दल आपण पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. जर समजा तुमचा मोबाईल चोरीला गेला तर चोर पहिल्यांदा काय करणार, तुमच्या मोबाईलला स्विच ऑफ करण्याचा प्रयत्न करणार. पण जर तुम्ही ही सेटिंग केली तर तो तुमच्या मोबाईलला स्विच ऑफ पण नाही करू शकत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचे आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं पासवर्ड अँड सिक्युरिटी हे ऑप्शन दिसेल, याला इथे क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला खाली सिस्टम सिक्युरिटी हे ऑप्शन दिसेल, याला क्लिक करा. त्यानंतर इथे बघा required password to power off हे ऑप्शन दिसेल, याला तुम्ही इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा एक पॅटर्न विचारेल, जो तुमचा मोबाईलचा लॉक आहे तो विचारेल, तो टाकून तुम्ही हे सेट करू शकता. यानंतर ज्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल स्विच ऑफ करण्याचा प्रयत्न करसाल त्यावेळेस तुम्हाला पासवर्ड विचारेल, त्यामुळे कोणी दुसरं तुमच्या मोबाईलला स्विच ऑफ पण नाही करू शकत. ठीक आहे, त्याने मोबाईल आपला स्विच ऑफ नाही करू शकला, पण तो आपल्या मोबाईलला एरोप्लेन मोडवर टाकू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचंय आणि येथे तुम्हाला नोटिफिकेशन अँड स्टेटस या ऑप्शनवर इथे क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला इथे बघा लॉक स्क्रीन दिसेल, याला इथे क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे swipe down on lock screen to view notification driver या ऑप्शनला इथे बघा डिसेबल करायचं आहे. यामुळे काय होईल, जर मोबाईल तुमचा लॉक असेल तर तुमचं नोटिफिकेशन पॅनल कोणी यूज करू शकणार नाही. दुसऱ्याला ज्यावेळेस मोबाईल लॉक असेल त्यावेळेस मोबाईलला फ्लाईट मोडवर टाकता येणार नाही. समजा जर त्या चोराने आपल्या मोबाईलचे सिम कार्ड काढून फेकून दिले तर तुम्ही कसे शोधता? तर त्यासाठी मी तुम्हाला सेटिंग मध्ये जायचे आहे. तेथे तुम्हाला बघा गुगल हे ऑप्शन बघायचं आहे, सर्च करू शकता किंवा सेटिंग मध्ये स्क्रोल केल्यानंतर इथे दिसून जाईल. गुगल मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑल सर्व्हिसेस या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर फाइंड माय डिव्हाइस या ऑप्शनला इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला यूज फाइंड माय डिव्हाइस हे ऑप्शन तुम्हाला इथे अनेबल करायचे आहे. अनेबल केल्यानंतर येथे खाली तुम्हाला फाइंड your offline device याला तुम्ही इथे क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर विदाऊट नेटवर्क हे तुम्हाला इथे ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनला तुम्हाला ऑन करायचे आहे. पण काही काही मोबाईलमध्ये सिक्युरिटी रिझनमुळे ते तिथं ऑन होत नाही. तर त्या जागी काय करायचं, तुम्हाला हे या पद्धतीचं लॉकचं चिन्ह इथे दाखवेल. तर त्यासाठी इथं मोर ऑप्शनवर क्लिक करून इंटर स्क्रीन लॉक यावर क्लिक करा. त्यानंतर रिसेट इन्क्रिप्शन या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे रिसेट ऑप्शन येईल, याला रिसेट तुम्ही करून टाकायचे आहे. जरी एखाद्या वेळेस नाही झाली तर पुन्हा हेच ट्राय करा. इथं विदाऊट नेटवर्क या ऑप्शनला इथे क्लिक झालेला आहे. तर हे पूर्ण सेटिंग करून ठेवल्यानंतर जर आपला मोबाईल जर चोरीला गेला तर त्याची कशी लोकेशन बघायची हे आता आपण बघू. तर त्यासाठी तुम्ही कोणाचाही दुसऱ्याचा मोबाईल घेऊन क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. तिथे सर्च करायचे आहे find my device. Find my device हे सर्च केल्यानंतर पहिल्या या साईटवर क्लिक करा. इथे तुम्हाला साइन इनचा ऑप्शन दिसेल. इथे
इथे साइन इन वर क्लिक केल्यानंतर ज्याचा मोबाईल आहे त्याच्याच अकाउंटने इथे आधी साइन इन होईल. तर त्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथे साईडला एक फोटोचा आयकॉन दिसेल. त्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला इथे sign in as a guest या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे तुमची I D log in करू शकता. त्यानंतर तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला तुमची I D इथे लॉग इन करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे लोकेशनची परमिशन मागेल, इथे तुम्हाला ती अलाउ करायची आहे. त्यानंतर इथे एक मॅप उघडला आहे, तर त्या मॅपमध्ये माझा मोबाईल कुठे आहे याची लोकेशन तुम्हाला दिसत आहे. तर एकदम ॲक्युरेट लोकेशन दाखवेल. तुम्ही जिथं आहात तिथं त्या लोकेशनला जाऊन तो मोबाईल तुम्ही घेऊ शकता. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या मित्राच्या किंवा दुसऱ्याच्या कोणाही फोनहून तुमच्या मोबाईलचे लोकेशन बघू शकता. तर त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या गुगल अकाउंटने तुम्ही तुमच्या मोबाईलवर लॉग इन केलेला आहे त्या गुगल अकाउंटचा पासवर्ड विसरायचा नाहीये किंवा कुठं दुसरीकडे चांगल्या जागी तो पासवर्ड तुम्ही लिहून ठेवा, कारण जे की तुमचा मोबाईल जर हरवला तर त्यावेळेस ते कामी येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अशाच एका नवीन माहितीसोबत भेटू पुढच्या व्हिडिओ.